यानंतरचा पुरस्कार एका अशा व्यक्तीला आपण प्रदान करणार आहोत की जिला आपण बऱ्याचदा असं होतं की स्त्रिया स्वयंपाकघरात जातात, काहीतरी करायचं असतं आणि कसं करायचं हे बघण्यासाठी जे नाव टाईप केलं जातं त्या म्हणजे मधुरा बाचल. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया आणि मी आमंत्रित करते माननीय विवेक देसाई आणि माननीय डॉक्टर दीपाली देशमुख यांना. त्यांच्या रेसिपीज बघितल्या नाहीयेत असं इथे कुणीही नसेल, मग त्या स्त्रिया असोत किंवा पुरुष असोत. अमेरिकेतून ज्यांनी आपल्या चॅनलची, यूट्यूब चॅनलची सुरुवात केली आणि आता हळूहळू मराठी, हिंदी अशा वेगवेगळ्या भाषांमधून ज्या वेगवेगळ्या पाककृती आपल्यापर्यंत पोहोचवत असतात त्या मधुरा बाचल. मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद.